हाय हॅलो नमस्ते सर्वांना, सर्वांचे पहिलं मनापासून धन्यवाद. हळूहळू का असं आपण आपली 100 सबस्क्रायबरची फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे, यूट्यूब फॅमिली. तर परत एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण खूप वेळ लागला, कारण यूट्यूबमध्ये सक्सेस होणं हे खूपच थोडंसं सध्याच्या कंडिशनला अवघड झालेलं आहे, कारण सबस्क्रायबर हे लवकर लवकर होत नाहीत. तरी पण मला 100 सबस्क्राईब कंप्लीट करण्यासाठी कमीत कमी 6 ते 7 महिने गेलेले आहेत. तरी पण काही असं पण हळूहळू का असं पण आपली 100 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेले आहेत. त्या खुशीमध्ये गोडधोड का असं पण तिखट का असं काहीतरी का असं पण म्हणलं चला आपण म्हणून मी अशी अशी मस्त अशी आळूच्या पानाची मी वडे बनवले आहेत. एकदम कुरकुरीत खायला लागतात आणि मस्त पण टेस्ट लागते त्याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट मी एकदम आळूच्या पानाची वडे कसे बनवायचे मी तुम्हाला सांगते. त्यासाठी सुरुवातीला काय केलं, मी पाणी थोडेसे कट करून घ्यायचं, त्याच्यावरल्या शिरा पण काढून घ्यायच्या, स्वच्छ असे धुवून तिला बारीक बारीक अशा कापा करून घ्यायच्या. त्याच्यानंतर हे एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. ते सगळं टाकल्यानंतर बेसन हे तुम्ही कमी जास्त प्रमाणात नंतर पण ॲड करू शकता, त्याप्रमाणे तुम्ही, कारण याचा अंदाज एवढा येऊ शकत नाही कारण पाण्यात, तरी पण तुम्ही पाण्यात तर 10-12 पानं असतील तर 2 कप बेसन टाकलं तरी चालतं. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं, थोडेसे जिरे टाकले, थोडेसे ओवा टाकले आणि पांढरे तीळ असतील तर टाका तुम्ही, ऑप्शनल आहे असं काय नाही. मी थोडेसे पांढरे तीळ पण टाकलेले आहेत. हे एकदम मस्त असं मिश्रणामध्ये मी सगळं टाकून घेतलेलं आहे. मिश्रण चांगलं ओवा थोड्याशा हाताने क्रश करून टाकलेले आहेत, तसंच टाका कारण त्याला ओवाचा फ्लेवर त्याच्यामध्ये छान येऊन जातो. एकदम हे सगळं मिक्सरने एकदम असं एकजीव करून घ्या. जेव्हा पूर्ण एकजीव करून म्हणजे आपले जे आपण सगळं काही साहित्य टाकले नाही ते सगळीकडे मिक्स होईल, कारण नंतर आणि पाणी ह्याच्यामध्ये थोडं थोडं बघत बघत टाका, कारण ह्याच्या ऑलरेडी आपण हे चांगलं धुवून स्वच्छ घेतलं त्यामुळे थोडंसं पाणी त्याला असतं, तर पाणी थोडं थोडं टाकत एकदम असा घट्टसर आपल्याला गोळा करायचा, कारण याला आपल्याला स्टीम करून नंतर फ्राय करायचे ना. तर एकदा हे बघा थोडं थोडं करत, तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वाटते बाबा बेसन करायची ॲड गरज आहे, तर थोडंसं बेसन पण तुम्ही ॲड करू शकता जर जास्त, पण असं थिकच थोडंसं जर आपण चपातीचं कसं पीठ टिमतो तसं असं एकदम थिक आणि असं मस्त असा गोळा याचा तयार करून घ्यायचा. ह्याला 10 ते 15 मिनटं असं थोडंसं ठेवून द्यायचं. 10 ते 15 मिनटं ठेवून झाल्यानंतर काय करायचं, दुसऱ्या साईडला जे आपण स्टीम करणार आहोत ना त्या भांड्याला थोडंसं आपल्या भाजीचं तेल टाकून चांगलं असं सगळीकडे पसरवून घ्यायचं. हळूहळू पसरवून घेतल्यानंतर जे आपण मिश्रण म्हणजे आळूच्या पानाचा जे घट्टसर गोळा बनवला होता ना त्याच्यामध्ये टाकून असं सगळीकडे चांगलं असं पसरवून घ्या. हे बघा सगळीकडे समान भागामध्ये पसरवून घ्या, कारण काय होतं माहिती आहे का, मग कधी कधी स्टीम कद्र जाड आणि पातळ मग ते होऊन जातं. त्याच्यामध्ये असतील तर थोडेसे पांढरे तीळ टाका, नसेल तर असं काय नाही. हे बघा बॉईल करायला मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं चांगलं असं स्टीम चांगलं उकळून घ्यायचं. उकळून आल्यानंतर जे आपण भांडं सगळं एकत्र करून ठेवलेलं नाही, त्यामुळे मिश्रण हे कमीत कमी 15 ते 20 मिनटं ठेवा, कारण चांगली जेव्हा स्टीम होती ना तेव्हाच ते चांगलं हे होऊन जातं. हे बघा, एकदम अलगद हाताने निघून जातं एकदम, जर तुम्ही स्टीम जर चांगली केलेली असेल तर. आणि त्याच्यामध्ये हे बघा, त्याच्यामध्ये किती इझिली असं कट केलं तरी पण त्याच्या अशा कापा निघून जातात. हे बघा, कुठली तुम्ही काप काढा एकदम तुम्हाला मस्त दिसेल आणि तिळामुळं त्याचा कलर असं ते खूप छान वाटते. ह्या अशा एकदम मस्त अशा कुरकुरीत वड्या होतात. मंद आचेवरती ह्या अशा मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या. हे बघा, एकदम कुरकुरीत अशा आहे, एकदम झटपट होणाऱ्या वड्या आपल्या तयार आहेत. परत एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला कोणाची नजर लागू नये. असेच आहात ना तर तसेच आणि मस्त राहा आणि मस्त खा.